पक्षघाताचा झटका आल्यावरती अनेकांच्या पायाखालची वाळू सरकते. या संकटातून आता बरे होणार नाही अशी भावना असते. तरी वेळेवरती औषधोपचार आणि फिजिओथेरपी करणं खूप महत्त्वाचं आहे. ठाणे सिव्हील रुग्णालयात चेहऱ्याचा पक्षघाताने त्रस्त झालेल्या पाच रुग्णांवरती चांगले उपचार करून फिजिओथेरपीद्वारे योग्य ट्रीटमेंट देऊन चेहऱ्यावरती पूर्वीसारखे हास्य उमटले आहे. आता कधी कोणाला कोणता आजार जडेल याचा नेम नाही. त्यामुळे एखाद्या रोगाची लक्षणे दिसल्यावरती तात्काळ उपचार करणं हे महत्त्वाचं ठरते ठरत असून सध्या चेहऱ्याचा पक्षाघात झालेले अनेक रुग्ण बघायला मिळत आहेत. मुळात पक्षाघात झाल्यामुळे पुढे आपले कसे होणार ही चिंता सतावते. आपण दुसऱ्यांवरती अवलंबून राहणार या विवंचनेत असणाऱ्या रुग्णांसाठी ठाणे सिव्हील रुग्णालयाने आशेचे किरण ठरले आहे. गेल्या दोन महिन्यांमध्ये चेहऱ्याचा पक्षाघात म्हणजे बेल्स पाल्सी झालेल्या पाच रुग्णांवरती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वी उपचार झाल्याची माहिती फिजिओथेरपिस्ट डॉक्टर ज्ञानेश्वर सलगर यांनी दिली आहे. कानातील किंवा कानाभोवताली वेदना, कपाळावर आठ्या न पडणे, डोळे बंद न होणे अथवा डोळे कोरडे होणे, गालाचा फुगा केला की हवा एका बाजूने निसटणे, जेवताना अन्न व पाणी एका बाजूने तोंडातून बाहेर पडणे, अन्न गाल व दातांमधील भागात साठून राहणे, चव बदलणे, तोंड एका बाजूला वाकडे होणे ही त्याची लक्षणं आहेत.
एका साईडचं चेहऱ्याचं पक्षघात किंवा त्याला आम्ही म इंग्लिशमध्ये आमच्या मेडिकल लँग्वेजमध्ये त्याला फेशियल पाल्सी बोलतो. एक मज्जातंतू असतो, ज्याला नव सांगूया आपण, ती फेशियल नव असते की चेहऱ्यावरची, त्याचं नावच आहे फेशियल मज्जातंतू, चेहऱ्याचा मज्जातंतू. तो आपल्या कानातनं पाच ठिकाणी त्या ब्रांचेस असतात त्याच्या. ते पूर्ण चेहऱ्याला आपलं हसणं, आपलं बोलणं, आपलं जेवणं, आपल्या सगळ्या मसलच्या मुवमेंट, डोळे उघडणं, डोळे बंद करण्यापासून ते कपाळाच्या आठ्या, ह्या सगळ्या त्या नववर डिपेंड असतात आणि ते सप्लाय केलेले असतात. पण तो काही कारणाने व्हायरल इन्फेक्शन असेल किंवा दुसरं काही कारण असेल, त्याच्यामुळे ते कुठेतरी दबली जाते किंवा तिला सूज येतो. सूज आल्यानंतर अशा रुग्णांना एका साईडचं, ज्या साईडचं नॉर्मली त्या सगळ्या तोंड ओढला जातो आणि ज्या ठिकाणी पॅरालिसिस तोंड वाकडा दिसायला लागतो. त्यांना गिळताना, डोळे बंद करताना त्रास व्हायला लागतो, मुवमेंट करता येत नाही, बोलता प्रॉपर येत नाही. आणि त्याच्यामुळे ह्या लोकांचा बऱ्याच अंशी सेल्फ लिमिटेड डिसऑर्डर असेल, व्हायरल इन्फेक्शन असतो. त्याच्यामुळे त्याला जर फक्त हे लक्षात आल्या आल्या आपण त्याच्या व्यवस्थित ट्रीटमेंट करून घेतली, डॉक्टरांना दाखवलं, त्याच्यामध्ये ट्रीटमेंट केली आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल मेडिसिनचा आम्ही देतो, पण तो फिजिओथेरपी आणि व्यायाम याचा खूप महत्त्वाचा रोल आहे. सिव्हिल रुग्णालयामध्ये गेल्या बऱ्याच दिवसापासून आत्ताच्या घडीला सध्याच्या एक आठ दहा रुग्ण आपल्याकडे असे आले होते. जे रिकव्हरी फेज आहे त्याला थोडासा वेळ लागतो, कधी कधी सहा महिने लागतो, कधी कधी वर्षे लागतो. परंतु इकडे जे आपण ट्रीटमेंट केली, फिजिओथेरपी दिली, याच्यात खूप फास्ट रिकव्हरी झालेली आहे. तर आणि त्या लोकांना घरी पण आम्ही व्यायाम देतो, ते मेणबत्ती फु विझवणे वगैरे, फुगा फुगवणे वगैरे असल्या काही गोष्टी, मसलचे व्यायाम वगैरे.
ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करतो. तर त्याच्यामुळे बऱ्याच अंशी रिकवर होतं. घाबरण्यासारखं नाही, परंतु थोडे दिवस मग तो अधूपणा असतो चेहऱ्याचा, एक साईडचा चेहरा जवळपास पॅरालाइज असतो किंवा तो बऱ्याच अंशी निकामी झालेला असतो. तर ह्या काळजी घेणं महत्त्वाचं आहे. ओल्ड एजमध्ये जर झालं तर मग पुढे ॲस्पिरेशन वगैरे होणं किंवा छातीत निमोनिया होणं हेही त्याचे कॉम्प्लिकेशन होऊ शकतात. कुठल्याही वयाच्या माणसाला होऊ शकतो, लहान मुलापासून तर मोठ्यापर्यंत. त्याच्यामुळे त्यात एक महत्त्वाचं आहे की डॉक्टरना दाखवणं, त्याच्यावर जे काही ट्रीटमेंट देतात डॉक्टर ते घेणं, त्याच्यासोबत खूप महत्त्वाचं फिजिओथेरपीला रेग्युलरली फिजिओथेरपी करणं आणि त्याच्याबद्दलचं जे काही व्यायाम डॉक्टर सांगतात त्या गोष्टी करणं. हे जर केलं तर आपण ह्या आजारापासून लवकर मुक्त होऊ शकतो.